लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राज्य उपाध्यक्षपदी माजी स्थायी समिती सभापती सलीम शेख यांची निवड झाल्यानं सातपूर परिसरामध्ये मनसेमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर मनसेमध्ये सातपूरमधून येणाऱ्यांची संख्या देखील लक्षणीय वाढली. याचबरोबर मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनसे कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण करण्यासाठी तब्बल तीन दिवस नाशिकमध्ये तळ ठोकून होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अठरावा वर्धापन दिन नाशिकमध्ये मोठ्या उत्साहात साजरा झाला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेत आता इन्कमिंग वाढलेली आहे. सातपूर कॉलनी आंबेडकर मार्केट येथे झालेल्या एका कार्यक्रमात राज्य उपाध्यक्ष सलीम शेख यांच्या नेतृत्वाखाली सातपूर येथील सामाजिक कार्यकर्त्या गीता संजय जाधव यांनी मनसेचा ध्वज हाती घेत राज ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर प्रवेश केला.
अ, सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आज मनसे परिवारामध्ये आलेली आहे आणि आशा करते की इथून पुढे माझ्या हातून चांगलेच कार्य घडो आणि मनसे परिवारामध्ये मला सामील केल्याबद्दल मी त्यांचे, राज साहेबांचे, माझ्या राजाचे राज पण आज पण आणि उद्या पण मी त्यांचे आभार मानते. आणि सर्वात जास्त मेन आभार या एका व्यक्तीचं मानायचं आहे मला की जे माझ्या मागे एक वाघासारखे उभे असतात, त्या व्यक्तीचं मी इथे नाव नाही घेणार, त्यांचे मनापासून मी आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाप्रसंगी राज ठाकरे यांचे सातपूर कॉलनी परिसरात ढोलताशांच्या गजरात पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आले. यावेळी विविध स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा देखील संपन्न झाला. यावेळी राज ठाकरे यांनी उपस्थितांशी हितगुज साधले. दरम्यान या कार्यक्रमाविषयी मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीम शेख यांनी अधिक माहिती दिली आहे.
प्रचंड संख्येने उपस्थित राहिला. आम्हाला नेहमीच आपल्याकडनं आशीर्वाद बळ मिळत असतं, असंच आशीर्वाद आणि बळ इथून पुढे मिळत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाप्रसंगी मनसेचे जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, फरीदा शेख, जुनेद शेख, सोपान शहाणे, विजय उल्लारे, बंटी लबडे, वैभव महिरे यांच्यासह मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्याचबरोबर सातपूरमध्ये आयोजित सर्व कार्यक्रम सलीम शेख आणि योगेश शेवरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. तुषार ढेपले, nashik news, Satpur.